नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सावनी पराठे बनवत असते, पण मात्र तिला काही जमत नाही. तेव्हा सागर बोलतो, राहू दे राहू दे, तिची मुक्ताई तिच्यासाठी मस्त पराठे बनवेल. तेव्हा सावनी बोलते, तिची मुक्ताई काही अंतर्यामी का? तिला काय माहिती सईला काय खायचं आहे काय नाही खायचं. तेव्हा सागर म्हणतो, तिच्या मुक्ताईला ना सांगण्याची गरज पडत नाही, सईला काय हवं नको ते सगळं तिला कळतं. त्याच वेळेस लगेच आता मुक्ताचा सागरला फोन येतो. तेव्हा लगेच सागर बोलतो, हां बोला बोला, तुम्हाला ना शंभर वर्ष आयुष्य आहे. तेव्हा मुक्ता बोलते, सई कुठे काय करतेस ती? तेव्हा लगेच सागर सांगतो की ती आदित्यबरोबर खेळते. तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते, मी ना तिच्यासाठी गरम गरम आलू पराठे बनवत होते, म्हटलं तिला सांगावं. तेव्हा आता सागर लगेच स्पीकरवरती फोन ठेवतो आणि म्हणतो, हो का, जरा रेंजचा प्रॉब्लेम होता, पुन्हा बोला काय म्हणत होता. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मी म्हणत होते की मी तिच्यासाठी आलू पराठे बनवते ते तिला सांगावं. आता मात्र लगेच सागर सावनीकडे बघून खुणावतो आणि म्हणतो, बघ याला म्हणतात आई. तेव्हा आता सावनीला खूपच राग येतो. त्याच वेळेस लगेच मुक्ताई बोलते, कुठे सई? मग सागर आता सईजवळ फोन देतो. तेव्हा आता लगेच सागरने फोन स्पीकरवरती ठेवलेलं असतं. तेव्हा सई बोलते, हा मुक्ताई बोल ना गं. तेव्हा आता सागर तिला म्हणतो, अगं तुझ्या मुक्ताईने तुला सरप्राईज द्यायचं ठरवलं आहे. तेव्हा सई म्हणते, काय सरप्राईज आहे? तेव्हा मुक्ता बोलते, अगं तुला आलू पराठे आवडतात ना, मी तुझ्यासाठी गरम गरम बनवते, लवकर ये बरं का. तेव्हा सई बोलते, मुक्ताई तुला कसं कळलं माझ्या मनातलं? तेव्हा आता मुक्ताई बोलते, अगं मी तुझी आई आहे ना, मग तुझं आणि माझं मन एकच झालं, त्यामुळे मला तुझ्या मनातलं सगळं काही कळतं, चल लवकर ये घरू. तेव्हा आता सई लगेच बोलते, I love you Muktai. तर सावनीला खूपच राग येतो. तेव्हा सई लगेच बोलते, पप्पा चल ना घरी, मुक्ताई माझ्यासाठी मस्त गरम गरम पराठे बनवते, चल बरं पटकन. असे म्हणून आता लगेच सागर म्हणतो, ठीक आहे चल आपण तुझी इच्छा मुक्ताई पूर्ण करणार आहे ना, मग तू तिथेच आलू पराठे खा. तर असे म्हणून आता सागर आणि सई घरी निघालेले असतात. तर इकडे आता सावनीला मात्र खूपच टेन्शन आलेले असते. त्याच वेळेस आदित्य तिथे ड्रॉइंग बनवत असतो. तेव्हा आदित्य येतो आणि म्हणतो, मम्मा मम्मा तुला सांगू का, सागर पप्पाने ना मला त्यांच्या घरी बोलावले, तू मला घेऊन येशील ना त्यांच्या घरी? खरंच खूप मज्जा येईल ना तिथे, मी आजीच्या हातचं चिंबोरीचं कालवण पण खाईल, लकी काकाबरोबर फिरायला जाईल, खरंच खूप छान मज्जाच मज्जा येईल ना. सई, सागर पप्पा आणि मी तिघेही मस्त गेम खेळू. तेव्हा सावनी म्हणते, हो हो येईल मी, तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. तेव्हा आता आदित्य म्हणतो, खरंच thank you thank you. तेव्हा आता लगेच सावनी बोलते, हे डबल thank you कशासाठी? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, तू सईला आणि पप्पाला इथे बोलवल्याबद्दल आणि मला तिथे घेऊन जाण्याबद्दल, खरंच खूप छान मजा येईल. आणि मम्मा हे बघ मी ड्रॉइंग बनवलं आहे, तू पप्पा मी आणि सई, आता मी त्यात चित्र रंगात रंग भरवणार आहे बरं का मम्मा. तेव्हा आता सावनी लगेच मनाशीच म्हणते, भरव तू कितीही रंग भरव, पण तुझं हे चित्र कधीही पूर्ण होऊ शकत नाही, कारण या चित्रातले सगळे रंग चोडून गेलेत. हा पण मुक्ताचं चित्र विस्कटू शकतं, कारण आता तिचा सगळा संसार मी मोडणार आहे. बघ आता लवकरात लवकर मी काय करते ते. तर इकडे आता कार्तिक सईची बॅग भरू लागत असतो. आता तो सईबरोबर मस्त गप्पा मारत असतो. तेव्हा लगेच सईला तो म्हणतो, खरंच खूप छान परिवानी दिसते. तेव्हा सई बोलते, मग हा ड्रेस मला कोणी घेतलाय माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा कार्तिक आता स्वाती, इंद्रा, सागर, पप्पा सर्वांची नावं घेतो. पण मात्र सई म्हणते, नाही, हा ड्रेस माझ्या मुक्ताईने दिलाय मला. तेव्हा आता लगेच कार्तिक बोलतो, खरंच तुझ्या मुक्ताईचा चॉईस छान आहे. त्याच वेळेस आरती आता मुक्ताला भेटण्यासाठी मुक्ताच्या घरी आलेली असते. आता दरवाज्यात येताच आरतीला कार्तिक घरात दिसतो. आता मात्र ती खूप घाबरते आणि लगेच घरातून बाहेर पळते. त्याच वेळेस मुक्ता हॉलमध्ये येते. आता आरतीला घरातून पळताना मुक्ताने बघितलेलं असतं. ती बाहेर जाऊन बघते तोपर्यंत ती मध्ये बसून खाली गेलेली असते. तर मुक्ता तिला फोन लावण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेस आता तिचा फोन बंद येत असतो. तरी ते मुक्ता आतमध्ये येते. तेव्हा लगेच ती सईला बोलते, सई चल पटकन जायचं आहे ना क्लासला, उशीर होईल. त्याच वेळेस सागर येतो आणि म्हणतो, ह्या गोळ्या घ्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल आणि मग कुठे जायचं तिकडे जा. त्याच वेळेस आता लगेच रागाने मुक्ता त्याच्याकडे बघत असते. तेव्हा सागर बोलतो, सईला सांगू का गोळ्या घेताय की नाही? आता लगेच मुक्ता त्या गोळ्या घेते. तेव्हा कार्तिक बोलतो, मुक्ता वहिनी मला ना काही काम नाही आहे, मी सईला सोडतो, तुम्हाला क्लिनिकला जायचं असेल तर जाऊ शकता. तेव्हा सागर म्हणतो, नाही नको, मला पण ऑफिसला जायचं, मी सोडतो. तेव्हा कार्तिक म्हणतो, सागर अरे जातो ना मी. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, thank you, बरं झालं मदत केली. हो पण चावी घेऊन जा, घरात कोणीही नाही आहे, स्वातीताई, इंदिरा जी सर्वजण बाहेर गेलेले आहेत. तेव्हा कार्तिक म्हणतो, हो हो स्वातीने सांगितलं आहे मला. असे म्हणून आता कार्तिक आणि सई जातात बाहेर. तेव्हा आता सागर लगेच म्हणतो, मी तुम्हाला सांगतो, मी गोव्याला चाललो आहे आणि हो माझं खूप महत्त्वाचं काम आहे त्यामुळे जावं लागते. तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते, तुमच्या कामाबद्दल मी कधी तुम्हाला विचारलं आहे नाही ना, मग का सांगताय मला? तेव्हा सागर म्हणतो, कारण या डीलमध्ये सावनी पण आहे आणि ती पण माझ्याबरोबर गोव्याला येणार आहे, त्यामुळे तुम्हाला सांगणं भाग आहे. तर बोलते, नाही मला नाही सांगितलं तरी चालेल, मला काहीही विचारायचं नाही आणि तुम्हीही मला सांगू नका. असे म्हणून आतमध्ये निघून जाते. तेव्हा सागर मनाशीच म्हणतो, खरंच मुक्ताचं मन मी खूप दुखावलं आहे, त्यामुळे त्या माझ्या चेहऱ्याकडे सुद्धा बघत नाही. नक्की खरंच एवढं मन दुखावलं मी की त्या मला कधीही माफ करू शकत नाही, मला काहीतरी करावंच लागेल. असे म्हणून आता सागरही गोव्याला निघालेला असतो. तर इकडे आता आणि हर्षवर्धनला म्हणत असते, आपल्याला त्या सागरबरोबर गोव्याला जायचं आहे. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, नाही सावनी मी येणार नाही, तुला जायचं तर तू जा. तेव्हा सावनी बोलते, असं काय करतोय हर्ष, अरे मी काय तिथे दिवसभर त्या सागरचा चेहरा पाहत बसू का? नाही नाही तू चल. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हे डील करण्याची हौस कुणाला होती, तुलाच होती ना? तेव्हा त्या सावनी बोलते, अरे या प्रोजेक्टसाठी मी त्याच्या घरची लादी पुसली, कचरा काढलाय आणि तू गोव्याला येऊ शकत नाही माझ्याबरोबर? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, नाही येऊ शकत, तुलाच हौस होती ना स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेण्याची, मग मी त्या दिवशीच सांगितलं होतं त्या सागरच्या आता खाली मी काम करणार नाही, त्यामुळे तुला जायचं तर तू जाऊ शकते. तेव्हा आता सावनी म्हणते, हर्ष असं काय करतो? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, अगं हाच तर मोका आहे, तो सागर एकटा तुझ्या तावडीत सापडेल आणि हा हीच वेळ आहे ती मुक्ताबद्दल त्याच्या मनात काय ते भरवायची. आणि हो, या संधीचा तू फायदा घ्यायला पाहिजे, त्यामुळे चल मी निघतो असे म्हणून हर्षवर्धन तिथून जातो. तेव्हा लता लगेच सावनी विचार करू लागते, खरंच हीच वेळ आहे, सागर एकटा सा एकटा सापडेल आणि आता मी मुक्ताविषयी त्याच्या मनात खूप काही विष भरू शकते. तर इकडे आता मुक्ता घरी आलेली असते. तर सागरने तिच्यासाठी एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. आता मात्र मुक्ता ती चिठ्ठी वाचत असते. त्या चिठ्ठीत सागरने आपल्या सगळ्या भावना सगळं काही व्यक्त केलेलं असतं. सागर म्हणत असतो, खरंच तुम्ही माझ्या मुलांसाठी माझ्यासाठी खूप काही केलं, पण मी सतत तुम्हाला दुखावत आलो. माझ्याकडून तुमच्यासाठी काही करता आलं नाही, पण काय करणार, तुमच्या एवढा समजूतदारपणा माझ्यात नाही आहे ना. खरंच तुमच्यासारखी बायको माझ्यासारख्या माणसाला मिळणं खरंच खूप भाग्यवान आहे. मला तर आश्चर्यच वाटतं, माझ्या नशिबात तुमच्यासारखी बायको आहे. पण हो, मी तुम्हाला खरंच सुखात ठेवू शकत नाही, कारण कायम मी तुम्हाला दुःखच देत आलो आहे. पण मला खरंच वाटतं त्या दिवशी जे झालं ते सगळं खोटं होतं आणि हे सगळं खरं आहे, खऱ्या भावना आहेत. आता मात्र हे सगळं वाचून मुक्ता लगेच रडायला लागलेली असते. ती आता तिथे सोफ्याजवळ खाली बसते. तर इकडे आता पोरूकाकांनी ला जाण्याची सगळी तिकीटं बुक केलेली असते, सगळी तयारी झालेली असते. तेव्हा महादेव म्हणायचं, अरे पोरू काय करतो तू ना, कधी पण काही प्लॅन करतो, असं अचानक कसं जायचं? इथे मी याला किती आवरावं लागतं, किचनमधलं फ्रीज वगैरे सगळं काही, असं अचानक कसं जायचं? मी मुक्ताला पण काही बोलले नाही. तेव्हा पोरू काका म्हणतात, एवढी काय घाबरतेस तू? अगं मग मुक्ताच्या घरी जाऊन सांगून येतो मी. तेव्हा महादेव म्हणते, नाही नको, जवळ घर आहे म्हणून लगेच जायचं का? तेव्हा पोरू काका बोलतात, ठीक आहे बाई, नाही जात मग फोन कर. असे म्हणून आता ते मुक्ताला फोन करण्यासाठी मोबाईल शोधू लागतात, पण मात्र तिथे कुठेच मोबाईल सापडत नाही. तर इकडे आता मुक्ता म्हणत असते, खरंच सागरच्या या सगळ्या खऱ्या भावना आहेत आणि त्यांनी खरंच मला दुखावले म्हणून माझी माफी मागण्यासाठी किती वेळा सॉरी म्हटले. म्हणजे खरंच त्या दिवशी जे सांगितलं आदित्यला ते सगळं खोटं होतं ना. आता मात्र तिचं मनही तिला सांगू लागतं. त्याच वेळेस तिचं अंतर्मन तिच्यासमोर उभी राहतं आणि म्हणतं, नाही मुक्ता, आता पुन्हा असा सागरवरती विश्वास ठेवू नको, त्याने खूप मोठा दगा दिला आहे. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, तू कोण आहे? तेव्हा लगेच तिचं अंतर्मन बोलतं, अगं मी तुझं अंतर्मन आहे आणि हो, मी तुला यावेळेस सांगण्याचा प्रयत्न करते की त्या सागरच्या बोलण्यावर जाऊ नको, हा सगळा मुखवटा आहे, खोटं बोलतोय तो. तेव्हा आता मुक्ता बोलते, नाही पण त्यांनी खरंच एवढे सगळे एफर्ट्स घेतले ते काही खोटे आहेत का? बघ ना, या चिठ्ठीत सगळं प्रेम व्यक्त केलं त्यांनी माझ्याबद्दलचं. तेव्हा आता लगेच तिचं अंतर्मन बोलतं, नाही मग आदित्यलाच थांबवण्यासाठी प्रेमाचं नाटक करण्याची काय गरज होती? नाही ना, हे सगळं खोटं आहे, दिखाव्यासाठी आहे आणि यावेळेस उत्तर तुला द्यायचं आहे. आता मात्र तिचं अंतर्मन तिथून निघून गेलेलं असतं, पण मुक्ता मात्र इथे गोंधळून गेलेली असते.
काय निर्णय घ्यावा, सागरला एक संधी द्यावा की नाही याचा ती विचार करत असते. त्याच वेळेस कार्तिक घरात आलेला असतो. तेव्हा कार्तिक म्हणत असतो, घरात कोणीच दिसत नाही, मुक्ता आहे की नाही बघावं. तर आता तो मुक्ताच्या रूममध्ये डोकतो तर मुक्ता असते. तेव्हा आता सागर म्हणतो, अरे बापरे, मुक्ता आहे, आता हीच वेळ आहे मुक्ताला आपला जलवा दाखवण्याची. असे म्हणून आता तो मुक्ताच्या जवळ येणार तेच लगेच मुक्ताचा मोबाईल वाजतो. तर मुक्ता बोलते, हॅलो आई बोल ना गं. तेव्हा महादेव बोलते, अगं मुक्ता जरा इकडे येते का, घरीच आहे ना तू? तेव्हा मुक्ता म्हणते, हो आई येते मी. असे म्हणून आता मुक्ता लगेच इकडे माधवी आणि पोरूकडे येते. तेव्हा कार्तिक आता लगेच लपून बसलेला असतो. तेव्हा आता इथे माधवी आणि पोरूची पूर्ण तयारी झालेली असते. त्याच वेळेस पोरू काका म्हणत असतात, गवतीच्या अद्रक सगळं आपल्या बागेतलंच घ्यायचं. आता मात्र लगेच मुक्ता एवढ्या सगळ्या बॅग वगैरे बघून म्हणते, अरे बापरे, कुठे चाललाय तुम्ही? तेव्हा माधवी म्हणते, बघ ना यात्रेला. पोरूच्या मनात आलं आणि लगेच निघाले यात्रेला. तेव्हा लगेच आता पोरू काका बोलतात, अगं हिचीच इच्छा होती यात्रेला जाण्याची म्हणून मी तिकीटं बुक केली ना. तेव्हा माधवी म्हणते, अगं मी फक्त बोलले होते, याने लगेच तिकीटं जाऊन बुक केली, त्याला मी काय करू? तेव्हा आता मुक्ता मात्र तिच्या विचारात गोंधळून गेलेली असते. तेव्हा पोरू काका बोलतात, अगं मुक्ते काय झालंय, तू ना लग्न झाल्यापासून खूप बदलली आहे. पहिले आपण किती मज्जा करायचो, माधवीला चोरून आईस्क्रीम खायचो, सगळ्या गप्पा मारायचो, तू सगळं मनातलं मला सांगायची, पण आता नाही सांगत तरी मला तुझ्या मनातली खळबळ कळते. आता मात्र मुक्ता शांत बसलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे कार्तिकने आता मुक्तावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला असतो. तेव्हा लगेच कार्तिक मुक्ताला म्हणत असतो, शंभर नंबरी सोन्याला काय हवंय ते सगळं मी देऊ शकतो. असे म्हणून आता मुक्ताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो आणि मुक्ताच्या चेहऱ्याला हात लावतो. आता मात्र मुक्ताला खूप राग येतो. तेव्हा मुक्ता जोरात दिशी कार्तिकला बाजूला लोटते आणि म्हणते, माझ्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्नही करू नको आणि आता तुझे सगळे सत्य मी घरच्यांसमोर आणणारच आहे. आता मात्र स्वाती आणि इंद्रा येताच मुक्ता कार्तिकचे सगळे खरे रूप सर्वांना सांगू लागते. पण मात्र इंद्रा मुक्ताच्या जोरदार दिशे कानाखाली ओढते. आता मात्र कार्तिकला खूपच हसू येतं. आता सागर नसताना इथे मुक्ता कार्तिकचे खरे रूप कसे सर्वांसमोर आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.